श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी अशा काही वस्तू घेतलेल्या आहेत की या आपल्या वस्तू घरकामाला यूज वापर होतात आणि या वस्तू गरजेच्याच आहेत. इतकं सारं हर माल तीस रुपयेचा सेल आला होता घरासमोर, त्या सेलमध्ये ह्या वस्तू घेतलेल्या आहेत. हे आहेत दोन गॅस किचन कट्ट्यावर आपण ठेवून याच्यावर पातेले ठेवू शकतो, भगुने, दुधाचं, भाजीचं, कशाचं पण. मी दोनच घेतलेली आहे हे. त्याचबरोबर हे एक कटर आहे, चाकू आहे, एक चाकू घेतलेला आहे. हे पण खूप यूज होतोय आपल्याला याचा वापर, कांदा कट करण्यासाठी, टमाटो, लसण वगैरे जे काही तरकारी असेल ते कट करण्यासाठी आपण याचा उपयोग करतो. त्याचप्रकारे मी एकदा चार चाळण्या घेतलेली आहे चहाच्या, चहा चाळण्या चाळणीसाठी किंवा दुधामध्ये कचरा वगैरे असेल तर दूध गाळण्यासाठी अशा चार चाळण्या घेतलेल्या आहेत. म्हणजे दोन सध्या यूज करता येते आणि दोन परत यूज करता येते, अशा ह्याच्यानं मी चार घेतलेल्या आहेत. त्याचप्रकारे हा वायर घेतलेला आहे. हा वायर कशासाठी यूज करतात हे तुम्हाला पण माहिती आहे, आपल्या अंग घासण्यासाठी हा वायर यूज करतात, हे घेतलेला आहे. त्याचप्रकारे हे एक छोटंसं एक पेन्नाचं पॉकेट घेतलेलं आहे, मला छान आवडलं, स्वस्तामध्ये पडल्यामुळं मी घेतलेली आहे हे. याच्यामध्ये किती पाच पेन्ना आहेत अशा. त्याचनंतर हे एक डब्बा घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये आपण किचन कट्ट्याच्या साईडला ठेवून याच्यामध्ये आपण चाकू, चमचा, स्पून, काही ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. त्याचबरोबर एक मी टेस्टर घेतलेला आहे. हे आपल्या घरामध्ये लाईट वगैरे बोर्डामध्ये आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी, किंवा काही वेळेस डबल फ्यूज होतोय ते चेक करण्यासाठी माझ्याकडं होतं अगोदरचं, ते खराब झालं असल्यामुळं मी हे घेतलेलं आहे, तीस रुपयाला दिलेलं आहे हे. तर तशा प्रकारे अजून ह्या चार टोपल्या घेतलेल्या आहेत तरकारी ठेवण्यासाठी, तरकारी, देवाचे फुले तोडण्यासाठी, मिरच्या, भेंडी, जी काही आपली तरकारी आहे तशा छान छान कलरच्या असल्यामुळं एकदम स्वस्तामध्ये दिल्यामुळं अशा मी हे चार टोपल्या घेतलेल्या आहेत. ह्या टोपल्या कशा वाटतात तुम्हाला, आवडल्या तर मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटतोय, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.